नमस्कार, Prana hilling and occult science तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण डिसेंबर दोन हजार पंचवीस मेष राशीवाल्यांसाठीच आपण RashiBhavishya बघणार आहोत की डिसेंबर महिना मेष राशीच्या जातकांसाठी कसा असणार आहे त्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा महिना मेष राशीसाठी आरोग्य, प्रेम, रिलेशनशिप, व्यवसाय किंवा जॉब याच्यासाठी कसा राहणार आहे हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये किंवा शेवटी आपण टिप्स पण देणार आहोत की हा महिना चांगला जाण्यासाठी काय करायचंय म्हणून. डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना मेष राशीवाल्यांसाठी प्रगतीचाच म्हणता येईल. म्हणजे हा महिना फक्त तुमच्यासाठीच आहे असं समजा. गेल्या काही दिवसांचा जो तुमचा स्ट्रगल होता त्या स्ट्रगलचा अंत होऊन हा महिना तुमच्यासाठी खूप खूप बेस्ट असणार आहे. खूप खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन येणार आहे. ह्या महिन्यामध्ये गुरु आणि मंगळ हा तुमच्या दहाव्या भागामध्ये शुभ फल देणार आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल, त्याची ओळख केली जाईल की हो तुम्ही खूप काम करतायत, तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करतायत, म्हणजे तुमचे जे चांगलं काम आहे त्याची प्रशंसा होणार आहे. तर तुमचं काम बघून तुम्हाला नवीन प्रोजेक्ट किंवा तुमचं इन्क्रीमेंट होण्याचीही शक्यता आहे, तुमचं प्रमोशन होण्याची पण खूप शक्यता आहे याच्यामध्ये. तर असंच काम करत राहा, मेहनतीने पुढे जात राहा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन डील्स मिळतील, छान छान नवीन नवीन डील तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. व जर तुम्ही पार्टनरशिप करत असाल तर पार्टनरशिप मधूनही तुम्हाला खूप फायदा आहे. फक्त कुठलीही पार्टनरशिप करत असताना किंवा कुठलीही डील जर मिळाली तर थोडी घाई करू नका. प्रत्येक गोष्टीला पडताळून बघा, प्रत्येक गोष्टीला बारकावे बघा त्याच्यातले की ही गोष्ट खरी आहे नाही आहे. कारण त्याचसोबत जिथे चांगलं होतं तिथे वाईटही होत असतं. जर तुम्ही घाईच केली, जर कुठली गोष्ट पडताळून बघितली नाही तर तुम्हाला फसवणुकीचेही चान्सेस आहेत. कुठल्याही गोष्टीचं फसवणूक व्हायला नको म्हणून ह्या महिन्यामध्ये दर मंगळवारी तुम्हाला कुठल्याही प्रकारची फसवणूक व्हायला नको आणि हा महिना तुमच्यासाठी खूप योग्य पद्धतीने जायला पाहिजे म्हणून तुम्ही दर मंगळवारी हनुमान मंदिरावर जाऊन हनुमानाची पूजा करा किंवा त्याचं दर्शन घ्या. आणि दर मंगळवारी ओम अंग अंगारकाय नमः हा मंत्र चॅन्टिंग करा. ह्या मंत्र चॅन्टिंगनेही तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तुमच्या सहज होतील किंवा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला या महिन्यात रिझल्ट मिळेल. प्रेम संबंधामध्ये ह्या महिन्यात तुम्हाला काहीसा गोड काहीसा तिखट असा अनुभव तुमच्या रिलेशनशिपमध्ये येणार आहे. गैरसमज होण्याची शक्यता आहे, म्हणजे काही गोष्टींवर तुमचं गैरसमज होतील, रिलेशनमध्ये ताणतणाव निर्माण होईल. पण त्याचसोबत जर तुमचं गुड कॉन्व्हर्सेशन असलं तुमच्या पार्टनर सोबत तर त्या गुड कॉन्व्हर्सेशनमुळे गैरसमज दूरही होतील आणि तुमचं रिलेशन बॅलन्सही होईल. आणि कुटुंबामध्ये काहीतरी शुभ कार्य होण्याचीही शक्यता खूप दाट आहे आणि ते शुभ कार्य खूप चांगल्या पद्धतीने निर्विघ्नपणे पार पडण्याचीही खूप दाट शक्यता आहे. ह्या महिन्यामध्ये जोडीदाराशी प्रामाणिक राहा आणि छोट्या मोठ्या गोष्टींवरून वाद टाळा. म्हणजे जे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करतात आणि छोट्या छोट्या गोष्टींचा इश्यू करतायत ते करू नका, ते थोडं टाळण्याचा प्रयत्न करा.
अदरवाईज मग तुमचं रिलेशन एकदम बेस्ट राहणार आहे, ओके राहणार आहे, तुम्हाला कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आर्थिकदृष्ट्या जर तुमचा हा महिना म्हटला ना तर खूप स्टेबिलिटी घेऊन आलेला आहे हा महिना तुमचा आर्थिक गोष्टींच्या बाबतीमध्ये. तुम्ही जे जुन्या गुंतवणूक करून ठेवलेल्या होत्या, म्हणजे शेअर मार्केट असेल किंवा सोनं असेल, एनिथिंग कुठलीही गोष्ट असेल किंवा कुठे कुणाला पैसा देऊन ठेवला असेल किंवा कशामध्ये तुम्ही गुंतवला असेल व्यवसायामध्ये म्हणा, प्लॉट्स वगैरे हे, तर अचानक धनलाभाचे योगही तुमचे या महिन्यामध्ये आहेत आणि अचानक धनलाभ होईल आणि त्याचमुळे तुम्ही या महिन्याच्या शेवटी शेवटी काहीतरी आर्थिकदृष्ट्या व्यवस्थित प्लॅनिंग कराल किंवा आर्थिकदृष्ट्या तुम्ही चांगला निर्णय घ्याल किंवा तुमच्या पैशांना तुम्ही चांगलं काहीतरी मोठं इन्व्हेस्ट करण्याचाही तुमचा या महिन्यामध्ये योग आहे आणि तो जो निर्णय असणार आहे तो तुमच्यासाठी लाभदायकच असणार आहे. फक्त घरामध्ये सगळं काही मंगलमय असण्यासाठी दर शुक्रवारी लक्ष्मी देवीचं पूजन करा आणि हो, घरामध्ये सुगंधित धूप दीप दाखवून संपूर्ण घरामध्ये अगरबत्ती दाखवून देवीचं पूजन करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. ह्या महिन्यामध्ये तुमचं शारीरिक आणि मानसिक स्टेबिलिटी खूप चांगली राहणार आहे, स्थिरता राहणार आहे. या दोघी गोष्टींमध्ये बॅलन्स असणार आहात तुम्ही. झोप इम्प्रूव्ह करा, स्लीप टाइम स्टेबल ठेवा आणि जेवणाचाही टाइम टेबल स्टेबल ठेवा व जेवणामध्येही काही गोष्टी खायच्या आहेत नाही आहेत, वातावरणा बदलामुळे काही गोष्टींचा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो का, या गोष्टींचा विचार करून फक्त खानपानही व्यवस्थित ठेवा. मंगळवारी तांबड्या रंगाचे कपडे परिधान करा व देवाला सहसा करून मंगळवारी लाल कलरचे फुलं ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण लाल कलर हा मंगळवारसाठी शुभ असतो आणि त्या दिवशी जर तुम्ही सर्व देवांना लाल कलरचे फुलं अर्पण केले तर देव तुमच्यावर प्रसन्न होतील. कारण हा जो उपाय आहे ना हा तुमच्या लाईफमध्ये स्टेबिलिटी आणि पॉझिटिव्हिटी घेऊन येईल. छोटासा बदल आहे पण छोटासा बदलमुळे तुम्हाला खूप छान परिणाम जाणवेल. ह्या महिन्यामध्ये तुमचं भाग्य तुम्हाला ऐंशी टक्के साथ देणार आहे. शुभ दिन चार, बारा, अठरा आणि सत्तावीस ह्या ज्या तारखा आहेत ह्या दिवशी तुम्ही कुठलंही शुभ कार्य ह्या महिन्यात करू शकतात. शुभ रंग लाल, शुभ दिशा दक्षिण दिशा असणार आहे या महिन्यासाठी. आणि जर तुम्हाला ह्या महिन्याचं हे राशीफल आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. जय गजानन.